राज्य मार्गावरील बेटाळा खैरी गावाजवळ हरीण आडवी आल्याने झालेल्या अपघातात स्कूटी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राज्यमार्गावरील तुमसर ते भंडारा दाभामोड दरम्यान बेटाळा खैरी गावाजवळ दिनांक पाच जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान नथ्थू रघुनाथ चचाने, वय पंचावन्न वर्षे, राहणार पालोरा, तालुका मोहाडी हे भंडारावरून स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस जे चौदा छत्तीसने स्वतःच्या गावी जात असताना बेटाळा खैरी गावाजवळ अचानक हरीण आडवी आल्याने त्यांची स्कूटी अनियंत्रित झाल्याने ते स्कूटीसह रोडवर आदळले. त्यात त्यांच्या डाव्या पायाचा हाड मोडल्याने गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.